नमस्कार, मी bhagyashree phatak. Market आणि Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आपण जर शुक्रवारचा डेटा बघितला तर शुक्रवारच्या डेटामध्ये फॉरेन इन्व्हेस्टर्सची खरेदी मोठ्या प्रमाणावर दिसते. 14,064 कोटींची खरेदी, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची विक्री आहे 4,427 कोटींची. ही खरेदी एवढ्या मोठ्या प्रमाणावर का दिसतीये? तर फुटसीचं रिबॅलन्सिंग होतं, त्यामुळे ही खरेदी मोठ्या प्रमाणावर आढळते. अमेरिकन मार्केट बघितलं तर नॅसडॅक, S&P मंदीत होतं, डाऊ मात्र 38 पॉईंट तेजीत होतं. म्हणजे अगदी मंदी असली तरी अगदी थोडी, तेजी असली तरी अगदी थोडी, ट्रेंड काही दिसत नव्हता. त्याच्यामध्ये आता जर नजीकचा भविष्यकाळ बघितला तर जो डेटा येईल, निवडणुका आहेत आणि पुढच्या महिन्यापासून रिझल्ट यायला सुरुवात होईल, तरी ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन मार्केट चालेल. फेड पुन्हा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये 0.25 रेट कट करेल असा एक लोकांचा अंदाज आहे आणि ॲप्रोच न्यूट्रल ठेवेल. फेडनी रेट कट केल्यानंतर मॉर्गेज रेट्स कमी झाले आहेत. फेब्रुवारी 2023च्या पातळीला हे आले आहेत आणि ह्या रेट कटचा हाऊसिंग इंडस्ट्रीवर किंवा हाऊसिंग मार्केटवर परिणाम होईल, त्या दृष्टिकोनातून आपण लक्ष दिलं पाहिजे. चीनची स्थिती वेगळी आहे. चीनची जे स्टेट गव्हर्नमेंट आहे ते रेट कट करायला तयार नाही आहे. कारसाठी जे हार्डवेअर सॉफ्टवेअर लागत आहे त्याच्यावर अमेरिका बॅन लावणार आहे, त्यामुळे शिपमेंट कमी होत आहे. फेडेक्सनी गायडन्स चांगला दिला नाही आहे, म्हणून लॉजिस्टिक्सचे शेअर्स अमेरिकेमध्ये मंदीत होते. आता आपण भारताकडे वळूया. भारतात काय होत आहे? 7 सरकारी कंपन्यांना ASM कॅटेगरीमध्ये घातलं आहे. ASM कॅटेगरीमध्ये काय काय करायला लागेल? 100% मार्जिन घेतील, 5%चं सर्किट असेल. पण या सगळ्या गोंधळामध्ये सोनं एवढ्या मोठ्या प्रमाणावर का वाढत आहे?
हे सोनं काहीतरी वेगळं दर्शवत आहे असं मात्र दिसत आहे. आता आज कोणकोणत्या गोष्टी मार्केटवर परिणाम करणाऱ्या होत्या त्या पाहूया. रिलायन्सनी कॉल मनी भरण्याची जी तारीख होती, 20 तारीख या महिन्याची 20 सप्टेंबर होती, ती तारीख वाढवून 7 ऑक्टोबर 2024 ही केली आहे. HDFC bank, HDFC बँकेच्या HDB या IPOला परवानगी मिळाली आहे. 2500 कोटी शेअर्स फ्रेश इश्यू करायला परवानगी मिळाली आहे आणि क्रेडिलाचा त्यांचा इश्यूची तयारी चालू आहे. डॉक्टर रेड्डीज, म्हणजे या HDFCच्या या दोन्ही न्यूजचा पॉझिटिव्ह इफेक्ट येऊ शकतो. डॉक्टर रेड्डीज बचुपल्ली R&D सेंटरचं इन्स्पेक्शन USFDAने 16 ते 20 सप्टेंबर या कालावधीत केलं होतं. झिरो ऑब्झर्वेशन दिले आहे, त्यामुळे बातमी चांगली आहे. व्होडाफोन 3.6 बिलियन डॉलर्सचं डील त्यांनी कन्क्लूड केलं. हे डील नोकिया, एरिक्सन, सॅमसंग यांच्याबरोबर केलं आहे. टाटा स्टील, कलिंगनगर ओरिसामध्ये ब्लास्ट फर्नेसचं युनिट त्यांनी सुरू केलं आहे. यामुळे क्रूड स्टील कपॅसिटी 3 MTPA पासून 8 MTPA पर्यंत वाढेल. मेट्रिक टन पर ॲनम म्हणजे MTPA. 27,000 कोटी रुपयाची त्यांनी गुंतवणूक केली आहे. अडाणी टोटल गॅस, सिटी गॅस डिस्ट्रीब्युशन बिझनेससाठी ग्लोबल फायनान्सिंग त्यांना मिळणार आहे. यामुळे 375 बिलियन डॉलर्स मेडन फायनान्सिंग मिळेल. हे फायनान्सिंग कोणाकोणाकडून मिळण्याची शक्यता आहे? तर BNP Paribas, DBS bank, Mizuho bank, MUFG bank आणि सुमिटोमो मित्सुबिशी बँकिंग कॉर्पोरेशन या सगळ्यांकडून अडाणी टोटल गॅसला फायनान्सिंग मिळू शकेल. रामको सिमेंट, त्यांनी त्यांची ग्राइंडिंग कपॅसिटी 23.14वरून 24.04 एवढी केली आहे. ग्लेनमार्क फार्मा, छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद फॅसिलिटीची तपासणी 9 सप्टेंबर ते 20 सप्टेंबर या कालावधीमध्ये झाली होती. त्यांना 483 फॉर्म इश्यू केला आहे, पण नो ऑब्झर्वेशन किंवा झिरो ऑब्झर्वेशन, झिरो त्रुटी नोंदवल्या. त्यामुळे त्या दृष्टीने ही तपासणी त्यांची चांगली आहे. आरती ड्रग्ज तारापूर API मॅन्युफॅक्चरिंगसाठी फॉर्म 483, 7 त्रुटी दाखवल्या, पण एकच त्याच्यात चांगलं म्हटलं तर डेटा इंटिग्रिटीचा इश्यू नाही आहे, बाकी बातमी खराबच आहे. भेळला NTPCकडून 800 मेगावॅट थर्मल पॉवर प्रोजेक्टसाठी 6,100 कोटीची ऑर्डर मिळाली आहे. ONGC Azeri Chirag deep water Gunashli Azerbaijan इथून त्यांनी पार्टनरशिप केली आहे. तर 4 टन क्युबिक फीट एवढे त्यांना LNG resources तिथून मिळणार आहेत. मनकाइंड फार्मा हे NCDद्वारे, NCD म्हणजे नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचर्स, NCDद्वारे 10,000 कोटी रुपये उभे करणार आहेत. KEC international यांना 1,003 कोटीची ऑर्डर मिळाली आहे. त्यामुळे त्यांचं एकंदर ऑर्डर बुक 12,300 कोटीचं झालं आहे. भारत फोर्ज सनश्युअर एनर्जीबरोबर त्यांनी एक डील साईन केला. आता आपण साधारण बातम्यांवरनं कोणत्या शेअरवर चांगला परिणाम होईल, कोणत्या शेअरवर वाईट परिणाम होईल हे बघूया. ते शेअर तुम्ही तुमच्या वॉचलिस्टवर ठेवा आणि जर आपल्याला वाटतंय त्याप्रमाणे परिणाम दिसला तर ट्रेड घ्या, नाहीतर घेऊ नका. कारण बाजार लहरी असतो. आपल्याला एक वाटतं किंवा काही बातम्या आपल्यापर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे वेगळा परिणाम दिसू शकतो. आपण एक बातमी वाचतो, आपल्याला वाटतं याचा पॉझिटिव्ह परिणाम होईल, शेअर वाढेल, पण तसा वाढेलच असं नाही. त्यामुळे आपण एक लिस्ट करून ठेवावी आणि बाजार उघडल्यावर काय होत आहे ते बघावं. तर कुठल्या शेअरमध्ये तेजीचा किंवा चांगला परिणाम होऊ शकतो ते आधी पाहूया.
Praj industry, नंतर HDFC, Tata steel, Glenmark pharma, भेळ, एम्फसिस म्हणजे MPHASIS, Jindal सॉची स्प्लिटसाठी मीटिंग आहे, doctor Reddy's, Vodafone, ONGC, KEI industry हे राजस्थानामध्ये अलवर इथे जो त्यांचा प्लांट आहे तिथे त्यांनी कमर्शियल प्रोडक्शन सुरू केलं आहे. ॲस्टर DM यांच्या हैदराबाद इथे त्यांनी स्त्रिया आणि मुलं यांच्यासाठी ते हॉस्पिटल सुरू करणार आहेत. Federal bank, Zomato, IDBI, Indus tower, Mankind pharma, Larsen Toubro, Samvardhana Motherson, Kotak bank, India glycol त्यांनी अमृत डिस्टिलरीबरोबर करार केला आहे. Tata Elxsi, Sapphire, Signature global, Inox wind, Som distillery म्हणजे काही डिस्टिलरीच्या शेअरकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल, कारण आंध्र सरकारने त्यांची लिकर पॉलिसी बदलली आहे हे आपण शुक्रवारी पाहिलं आहे. आता प्रायव्हेट प्लेयर्ससुद्धा लिकर विकू शकतील. हिंद रेक्टिफायर, क्वेस कॉर्प आणि मनकाइंड फार्मा. तर मंदीमध्ये बायोकॉनचा जो बंगलोरला API facility आहे त्याची तपासणी 16 ते 20 सप्टेंबर या काळात USFDAने केली होती. त्यांना 483 फॉर्म आणि 3 ऑब्झर्वेशन्स दिली आहेत. फ्युजन मायक्रोची इन्व्हेस्टर मीट होती, त्याच्यामध्ये त्यांनी गायडन्स तर खराबच दिला आणि 500 कोटीचा लॉस सोसावा लागेल असं सांगितलं आणि हा लॉस पुढच्या महिन्यात जे रिझल्ट येतील त्यामध्ये दिसू शकतो. ब्लू डार्ट, मी पहिल्यांदाच सांगितलं की अमेरिकेमध्ये फेडेक्सनी गायडन्स खराब दिला, शिपमेंट होत नाही आहेत, त्यामुळं जर फेडेक्सची ही स्थिती असेल तर तसाच अनुभव ब्लू डार्टकडून येऊ शकतो.
टाटा मोटर्स, चीन गव्हर्मेंट खर्च कमी करणार आहे आणि डीलरकडे इन्व्हेंटरी पडून आहे, त्याचा परिणाम मंदीमध्ये जाण्यासाठी होऊ शकतो. म्हणजे Biocon, Fusion Micro, Blue Dart, Tata Motors याचा मंदीत शेअर जाऊ शकतात. Steel Authority of India, Aarti Drugs आणि गॉडफ्रे फिलिप्स. गॉडफ्रे फिलिप्सनी जो बोनस दिला होता त्याच्यामध्ये या लोकांना काही कॅटेगरीला बोनस देता येणार की नाही यासाठी त्यांना परमिशन घ्यावी लागणार आहे. त्यामुळे ती पण पोझिशन अजून क्लिअर नाही, म्हणून तो शेअर खूप वाढलाही होता, 1200 रुपये जवळजवळ शेअर वाढला होता, तर त्याच्यामध्ये मंदी येण्याची शक्यता असू शकते. तर हे शेअर तुम्ही वॉचलिस्टवर ठेवा, काय होत आहे हे बघा, कारण मार्केटमध्ये व्होलटॅलिटी खूप आहे. ती व्होलटॅलिटी ज्यांना सहन होती आहे त्यांनीच ट्रेड घ्या, नाहीपेक्षा एखाद दिवशी ट्रेड घेतला नाही म्हणून काही मोठं बिघडत नाही. हे सुद्धा एक मोठा लेसन असतो की आपण कधी ट्रेड घ्यावा आणि कधी ट्रेड घेऊ नये हे सुद्धा आपल्याला समजणं गरजेचं असतं, नाहीतर मोठ्या प्रमाणावर लॉस होऊ शकतो. बघूया मार्केट काय काय करता येते. नमस्ते.